आपण प्रत्येकजण देवपूजा करतो, देवावरती विश्वास ठेवतो, बऱ्याचशा सेवा पारायण वगैरे करतो, तरीसुद्धा बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की इतकं सगळं करून देखील आमच्या घरामध्ये सुख नाही, शांती नाही, नकारात्मक ऊर्जा भरपूर आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही रोजची जी संध्याकाळची देवपूजा करतात तर त्यामध्ये नित्यनियमाने या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्कीच त्याचा फायदा तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यासाठी होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या येणार आहे. संध्याकाळची वेळ जी असते ती केवळ दिवसाचा शेवट नसतो, आध्यात्मिक प्रवासासाठी एक नवा प्रारंभसुद्धा हाच असतो. देवी लक्ष्मीच्या कृपेने समृद्धी आणि सुखशांती प्राप्त करण्यासाठी अनेक सांस्कृतिक परंपरांमध्ये सायंकाळच्या विशिष्ट प्रथांचं महत्त्व सांगितलं जातं. दिवा लावणं असेल, घंटा वाजवणं असेल, मंत्रांचा जप करणं असेल, यासारख्या सोप्या पद्धतीने आपण आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा भरून घेऊ शकतो. लक्ष्मी पूजेच्या विविध पद्धती असतात, पण संध्याकाळची जी पूजा असते तर संध्याकाळची जी आपण पूजा करतो तर त्यावेळी जर तुम्ही लक्ष्मीची पूजा केली तर नक्कीच त्याचा फायदा होतो. संध्याकाळची साधना ही धनधान्याची देवी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी केली जाते. संध्याकाळ ही दिवसाची अशी वेळ आहे जेव्हा अंधार पसरत असतो आणि दीपांचा प्रकाश आपल्याला मार्ग दाखवतो. याचप्रमाणे आपल्या आयुष्यातही संध्याकाळी काही विशिष्ट साधना जर केल्या आपण धनधान्याची देवी लक्ष्मीला या साधना करून घरी आकर्षित करून घेऊ शकतो. तर संध्याकाळी नक्की काय करायचं आहे? सर्वात पहिलं गोष्ट, संध्याकाळी घरामध्ये दिवे लावा. पण दिवे लागण्याच्या अगोदर एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपल्या संपूर्ण घराला स्वच्छ करा. आता दिवे लागण्याच्या वेळी म्हणजे एक्झॅक्ट दिवे लागण्याच्या वेळी नाही, पण साधारणतः 5 वाजल्याच्या दरम्यान आपलं घर जे आहे ते झाडून स्वच्छ करा. घरातला कचरा जो आहे तो बाहेर काढा आणि याच्यानंतर आपला जो वेळ असतो तोंड हातपाय स्वच्छ धुवा. घरातील लहान मुलं, मोठी मुलं जे कोणी असाल त्यांनी सर्वांनी तोंड हातपाय स्वच्छ धुवा आणि मग आपल्या पूजेची तयारी करा. 6:30 ते 7 ही जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये आपल्याला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. तुळशीचं जे रोपटं असतं त्याच्याजवळ दिवा लावायचा आहे आणि मुख्य दरवाजाजवळ दिवा लावायचा आहे. दिवा लावताना मनामध्ये शुद्ध भावना ठेवा आणि देवी लक्ष्मीची आराधना करा. विशेषतः गायत्री मंत्र जपत जपत दिवा लावायचा हा एक उत्तम पर्याय आहे. गायत्री मंत्र हा सकारात्मक ऊर्जा वाढवणारा मंत्र आहे आणि म्हणून दिवा लावताना नेहमी गायत्री मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट करायची आहे ती म्हणजे घरातील सर्व खोल्यांमध्ये दिवे लावायचे आहेत. दिवे म्हणजे काय की जो उजेड असतो, आपल्या घरामध्ये बल्ब असतात, तर बरेचसे जण काय करतात, दिवे लागण्याच्या वेळीसुद्धा आपल्याला लाईट बिल जास्त येऊ नये म्हणून बल्ब बंद करून ठेवतात. परंतु तुमच्या घरामध्ये जेवढे काही रूम असतील तर त्या सर्व रूममध्ये त्या वेळेला प्रकाश करा. 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये घरातील संपूर्ण खोल्यांमध्ये उजेड करा. अंधारामध्ये देवी लक्ष्मीला येण्यास आवडत नाही. दिव्यासोबतच आपण रांगोळी, स्वस्तिक काढूनसुद्धा घरात सकारात्मक वातावरण निर्माण करू शकतो. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट करायची आहे, घंटेचा नाद करा, घंटानाद करा किंवा मग शंख वाजवा. घंटा वाजवून घरातील नकारात्मक ऊर्जा दूर केली जाऊ शकते. घंटेचा आवाज नकारात्मक शक्तींना दूर पळवतो. शंख वाजवणं ही देखील एक प्रभावी प्रक्रिया आहे. शंखातून निघणारा आवाज नकारात्मक ऊर्जेला नष्ट करतो आणि सकारात्मक ऊर्जेला आकर्षित करतो. त्याच्यानंतर चौथी गोष्ट आहे ती म्हणजे धूप दाखवा. घरामध्ये तुम्ही संपूर्ण धूप म्हणजे सुगंध जो आहे तो करायचा आहे, धूप लावायचा आहे. धूप लावून सुगंधित वातावरण करायचं आहे. माता लक्ष्मीला सुगंधी वस्तू फार आवडतात. आपल्या सर्वांना माहीत आहे हे की माता लक्ष्मीला सुगंधी वस्तू आवडतात. पण आता जे बाजारामध्ये केमिकलयुक्त असे धूप मिळतात तर ते चुकूनही वापरू नका. त्याचा आपल्या शरीराला खूप जास्त प्रमाणामध्ये त्रास होतो. म्हणून तुळशीची पानं, लवंग, दालचिनी या गोष्टी ज्या आहेत त्यांचा एकत्रित धूप बनवा किंवा मग आपण जी फुलं पूजेमध्ये वापरतो तर त्याच फुलांचा एकत्रित करून त्यांना सुकवून त्यांना मिक्सरमधून काढून त्याच्यामध्ये थोडासा कापूर आणि तूप घालून त्याचा धूप तयार करा. तुम्हाला सहजरित्या यूट्यूबवरती घरच्या घरी धूप कसा बनवायचा याचे व्हिडिओज मिळून जातील. तुम्ही तसा पद्धतीचा धूप जर तयार केला तर त्याचा नक्कीच तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्याच्यानंतर घरामध्ये कापूर जाळा. कापूर जाळत असताना सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही लवंग आणि वेलची जी आहे ती टाकू शकता, दालचिनी टाकू शकता, त्याचा धूर करू शकता. याच्या धुराने माता लक्ष्मी आकर्षित होते. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे मंत्र जप करा. संध्याकाळच्या वेळी मंत्र जप करण्याला विशेष महत्त्व आहे. आता संध्याकाळच्या वेळी नसतो आमच्याकडे वेळ, आम्ही नाही मंत्र जप करत किंवा नाही घेत हातामध्ये कुठलंही ग्रंथ किंवा मंत्रजप नाही करत, पण तुमच्याकडे यूट्यूब आहे. सध्याच्या काळामध्ये इतक्या सोयीसुविधा आहेत की आपण सहजरित्या मंत्र ऐकू शकतो. आपल्याकडे यूट्यूब असतं, TV असतो, आपल्याकडे मोबाईल असतो, तर त्याच्यावरती आपण श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा मग कमलात्मक मंत्र आणि त्याचबरोबर लक्ष्मीनारायण स्तोत्र, महागायत्री मंत्र, तर हे मंत्रजप जे आहे ते लावून द्यायचे आहेत. करणं शक्य नसतं, लावून देणं सहज शक्य असतं. तर संध्याकाळी 6:30 ते 7:30 घरातलं वातावरण जे आहे ते अशा पद्धतीने एकदम आध्यात्मिक करा, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी मुलं असतात किंवा आपल्या घरामध्ये जे पण सदस्य आहेत त्यांनासुद्धा एक संध्याकाळ जी आहे ती प्रसन्न वाटली पाहिजे. मग ते आजी आजोबा असू देत, आपण असू देत किंवा मग आपली मुलं असू देत, प्रत्येकाला आपली संध्याकाळ जी आहे ती प्रसन्न वाटायला हवी आणि दुसरा दिवस जो उगवतो तर तो सुद्धा प्रसन्नतेने उगवावा. यासाठी तुम्ही जर संध्याकाळच्या वेळी प्रसन्न वातावरण निर्माण केलं तर नक्कीच संपूर्ण घर जे आहे ते प्रसन्न होऊन जातं.
तर अशा पद्धतीने आपल्याला हे संध्याकाळच्या वेळी या गोष्टी लावायच्या आहेत. आपल्या घरामध्ये मुलं आहेत, आवर्जून त्यांना शुभं करोती म्हणायला शिकवा. त्याच्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करा. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे एकमेकांना पूरक आहेत, त्यामुळे भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करा. यावेळी तुम्ही विष्णू सहस्रनाम जे आहे त्याचा जप करू शकता किंवा काही दिवसांसाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम जे आहे ते लावून देत चला, त्याने ती एक उत्तम साधना आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं अगोदर सांगितलं व्हिडिओमध्ये, तर घर स्वच्छ ठेवा. घर स्वच्छ आणि सुव्यवस्थित ठेवा. देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते. घर स्वच्छ ठेवण्यासोबतच दररोज आपण आपल्या उंबरठ्यावरती पाणी घालायचं आहे, दारावरती तोरण लावायचं आहे. ही देखील एक शुभ प्रथा किंवा शुभ गोष्ट मानली जाते. आपल्या घरामध्ये जर आपण या गोष्टी करायला सुरुवात केली तर का नाही माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होणार. या सर्व गोष्टी करत असताना याचे फायदे काय होतात हे जाणून घ्यायचं असेल तर पुढे बघा. सर्वात प्रथम याच्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, धनधान्य प्राप्त होतं, कुटुंबामध्ये सुखशांती राहते, आरोग्यसुद्धा चांगलं राहतं, मन शांत राहतं, व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती होते आणि संबंधसुद्धा सुधारतात. जर तुम्ही या गोष्टी करत असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या, हे करत असताना, या सर्व गोष्टी करत असताना मनामध्ये शुद्ध चांगला भाव ठेवा. या गोष्टी नियमितपणे करायला सुरुवात करा, रोज वारंवार या गोष्टी करायला सुरुवात करा. कोणत्याही प्रकारचा अहंकार बाळगू नका. देवावरती पूर्ण विश्वास ठेवा आणि सकारात्मक विचारांचं वातावरण निर्माण करा. कारण काय होतं, बऱ्याच जणांना आपल्या म्हणजे आपण जे काही आहोत त्याचा एक अहंकार असतो की मी हे करतीये, मी ते करतोय, असं जे आहे तसा अहंकार माणसामध्ये कधीच नसावा. या सर्व गोष्टींसोबतच आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा साथ हवी असते, भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करायची असते. माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी बघा, माता लक्ष्मी ही धनधान्याची देवी आहे, ती चंचल स्वभावाची असते. भगवान विष्णूंची सेवा केली तर माता लक्ष्मी स्थिर होते आणि कुटुंबामध्ये सुखसमृद्धी सुद्धा येते. म्हणून भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची असते. भगवान विष्णूंची पूजा जर ज्या घरामध्ये होते तर त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, नकारात्मक शक्ती दूर होते आणि घरामध्ये सुखशांती सुद्धा येते. आयुष्यमान आणि आरोग्यसुद्धा त्या घरातील व्यक्तींना प्राप्त होतं. भगवान विष्णू भक्तवत्सल्य आहेत, ते आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि भगवान विष्णूंची भक्ती करून आपल्याला मोक्षसुद्धा प्राप्त करून घेता येऊ शकतो. म्हणून या सर्व गोष्टींची काळजी घेत आपण जशी माता लक्ष्मीची पूजा करणार आहोत तर भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करा. भगवान विष्णूंची पूजा म्हणजे काय की भगवान विष्णूंना बघा, एकादशी तिथी असते त्या दिवशी आवर्जून आपण भगवान विष्णूंची पूजा केली पाहिजे. ज्या दिवशी आता भगवान विष्णूंची पूजा म्हणजे काय की विष्णू सहस्रनामाचा जप जरी केला तरीसुद्धा भगवान विष्णूंच्या पूजेचं फळ आपल्याला मिळतं. तुळशीसमोर दिवा लावा. तुळस जी आहे ती विष्णुप्रिय आहे, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीची सेवा झाली म्हणजे भगवान विष्णूंची सेवा झाली असं समजून चला. अशा पद्धतीने आपल्याला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये करायच्या आहे. रोज केल्याने याचा नक्कीच चांगला फायदा आपल्याला होत असतो. कोण कोण अशा गोष्टी करतं, दररोज कोणाकोणाच्या घरामध्ये दिवे लागण्याच्या वेळी या गोष्टी केल्या जातात, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे.